चला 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 चला. हॅलो बच्चो, की हालचाल? नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांना भेटतोय 3-4 दिवसानंतर. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे एकदम ब्रँड न्यू कॉन्टेंटसोबत. तर आजचं कॉन्टेंट काय आहे हे बघा मित्रांनो, बिटल काठेवाडीमध्ये काय फरक आहे, बिटल गावरानमध्ये काय फरक आहे, गावरान आणि उस्मानाबादीमध्ये काय फरक आहे, हे तीनही व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेले आहे. परंतु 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 एक व्हिडिओ राहिला बघा, तो म्हणजे कोणता? आपली काठेवाडी शेळी आणि गावरान शेळी यामध्ये काय डिफरन्स आहे. तर बघा, आल्याडच्या साईडना काठेवाडी दिसत आहे, पल्याडच्या साईडना गावरान उस्मानाबादी दिसत आहे. तर यांच्यातला आज मी मेजर डिफरन्स तुम्हाला सांगणार आहे की याच्यामध्ये मेजर डिफरन्स काय आहे आणि कोणती शेळी पाळायला पुरते. चला तर मग, चला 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 मंडळी, चला अंदर आव आव आव. बघा मित्रांनो, उस्मानाबादी बकऱ्या दिसत असेल तुम्हाला आणि पुढे काठेवाडी बकऱ्या दिसत असेल. बघा मित्रांनो, काठेवाडी आणि गावरानचा फरक बघतोय ना, तर सगळं सबराभरीत व्हायला पाहिजे. म्हणजे काय, एकाच व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणजे पुन्हा तुम्ही विचारू नये की रंधे भैया काठेवाडी आणि गावरानमध्ये फरक काय सांगा हो. चला तर मग मित्रांनो, सबराभरीत घेऊया. सर्वप्रथम कुठे आढळते ही शेळी? तर मित्रांनो, काठेवाडी शेळी ही आढळते ती म्हणजे मेनली गुजरातमध्ये, त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच चालते ही शेळी, त्यामुळं त्याच्यात तर काही अडचण नाही. बघा, केस का कापलेत याच्यावर व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे. बाकी बघा, आणि आपली उस्मानाबादी गावरान कुठे आढळते? तर आपली गावरान उस्मानाबादी आढळते बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये. जी गावरान उस्मानाबादी म्हणतोय ना मी, तर तुम्ही समजून चाला कोणती गावरान आणि कोणती उस्मानाबादी, पण मग एक सारखं धरून चाला. जसे की तुम्हाला समोर दिसत आहे, ह्या बकऱ्या आहेत गावरान उस्मानाबादी. तर बघा, गावरान शेळीमध्ये काठेवाडी शेळीमध्ये एक तुम्हाला डिफरन्स सांगितलं, तो म्हणजे एक तर गुजरातामध्ये आढळती, एक आढळते आपल्या महाराष्ट्रामध्ये. मेनली आपल्या महाराष्ट्रामध्ये ब्रीडवर काम केले जात नाही कोणत्याच गावरान शेळीवर, त्याच्यामुळं आपल्या गावरान शेळ्या ह्या कमी कमी दर्जाच्या होत गेल्या आणि आता त्यांना सध्याच्या काळामध्ये दूध राहिलेलं नाही. एक अर्धी शेळी आहे, तिला दूध आहे, पण तिच्यावर कोणी काम करत नाही. पाठी झाले का विकून टाकतात, बोकडं झाले की विकून टाकतात. आणि गुजरातमध्ये हे दुधावर काम केलं जातं, चांगल्या प्रतीनं ब्रीड तयार केली जाते, त्यामुळं गुजरातमध्ये अजूनही दुधाच्या शेळ्या आढळतात. 2 नंबरचा मेजर डिफरन्स तो म्हणजे काय, तर गावरान उस्मानाबादी शेळीचं दूध आणि काठेवाडी शेळीचं दूध याच्यामध्ये खूप असा मेजरसा डिफरन्स आहे. म्हणजे जवळपास तुम्ही जरी म्हणलं ना मित्रांनो, 5 किलो चाऱ्यामध्ये तुम्ही गावरान शेळी किती दूध देईल आणि तेवढ्याच चाऱ्यामध्ये ही किती दूध देईल, तर डायरेक्ट डबलचा फरक तुम्हाला दिवसातून बघायला मिळेल. तसं जरी नाही धरलं तरी बी एक हिशोबानं जर धरलं तर दूध पिऊन म्हणजे पिल्ले दूध पिऊन या शेळीचं दूध निघत असतं. आणि <laughs> अरे मांजरी व्हायली, पिळू नको आत्ताच, फुटन बरोबर.
मैदान झाल्या.
आणि गावरान शेळीचं जर पिल्लं पिऊन दूध काढायचं म्हटलं तर शक्यतो ते दूध निघत नाही, पण काठेवाडी शेळीचं दूध निघतं. आणि त्याच्यामुळंच काय फरक पडतो, तर त्याच्यामुळे फरक पडतो त्यांच्या पिल्लांमध्ये. जे पिल्लू आपल्या गावरान शेळीचं 6 महिन्यात वाढतं ना, तेच पिल्लू या शेळीचं 3च महिन्यात वाढून मोकळं होतं आणि आपल्याला डबल पैसा देऊन जातं. त्यामुळे काठेवाडी शेळी पुरते या तरी विषयामध्ये की पिल्लू वाढण्याचं प्रमाण कसं आहे. आणखी दुसरा मेजर डिफरन्स म्हणजे काय, तर उत्पन्नामध्ये डबलीचा फरक असतो मित्रांनो, गावरान उस्मानाबादी आणि गावरानमध्ये, म्हणजे आपल्या काठेवाडीमध्ये. काठेवाडी शेळी एका वर्षाला 20,000 रुपयापर्यंत ते 25,000 रुपयापर्यंत आपल्याला उत्पन्न देऊ शकते. त्याच जागेवर गावरान उस्मानाबादी शेळी 15,000 रुपयापर्यंत आपल्याला उत्पन्न देऊ शकते. तर हाही एक डिफरन्स आहे या दोन शेळ्यांमध्ये. तिसरा आणि चौथा बदल म्हणजे काय, तिच्या अंगकाठीमध्ये. काठेवाडी शेळी ही गावरान उस्मानाबादी शेळीपेक्षा नाही जरी म्हणलं तरी दीडपट असते मित्रांनो. म्हणजे <coughs> बराचसा मेजर डिफरन्स हा दोन्हीही शेळ्यांमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा, काही काही गावरान शेळ्या असू शकतात भल्या मोठ्या, पण ते काही काही आहे. पण आपण सरासरी घेतोय तर सरासरीमध्ये काठेवाडी शेळी ही गावरान शेळीपेक्षा मोठीच असते. त्याच्यामध्ये खूप असा मेजरचा डिफरन्स आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पिल्लांच्या पैदाशीवरही फरक पडतो. म्हणजे काय, काही काही वेळेस गावरान उस्मानाबादी शेळ्यांची पिल्लं हे अर्धा 1 किलो 1.5 किलोपर्यंतचे पडतात. त्याच ठिकाणी या शेळीचे पिल्लं 2.5-2.5, 3-3, 4.5-4 किलोपर्यंतची पिल्लं एक एक पिल्लू पडतं मित्रांनो. तर हा झाला सगळ्यात मोठा मेजर असा डिफरन्स काठेवाडी शेळी आणि गावरान शेळी यामध्ये. अजून तुम्हाला काही डिफरन्स वाटत असेल तर मला नक्कीच मित्रांनो सांगा. अजूनही तुम्हाला काही फरक सांगतो मी, तो ऐकून घ्या. मित्रांनो बघा, शरीर यष्टीमधला जर विषय घेतला तर गावरान शेळी ही चोपडी असते. आपल्या साहिल भाऊने मला हा पॉईंट सांगितलेला आहे. आणि जी आपली काठेवाडी शेळी आहे तिचे केस भरपूर असतात, पण मग केसावर ऑलरेडी व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. 3-4 दिवसापासून रोज लाईव्ह पण चालू आहे, तर त्यावरूनही तुमच्या लक्षात आलं असेल. बाकी गावरान उस्मानाबादी शेळी आणि काठेवाडी शेळीमध्ये जर बदल बघितला तर उत्पन्न झालं, दूध झालं, अंगकाठी झाली, हाच मेन बदल आहे मित्रांनो. बाकी तर काही असा मेजर डिफरन्स मला वाटत नाही. बाकी रोगराईच्या बाऱ्यात जर विषय घेतला आपण तर रोगराईच्या बाऱ्यात बघा मित्रांनो, काठेवाडी शेळी आणि गावरान शेळी यांच्यामध्ये खूप जास्त काही बदल नसतो. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, काठेवाडी शेळीला दूध भरपूर असल्यामुळं काशीचे जे आजार आहेत ते होऊ शकतात, ते तर गावरान शेळीला बी होत्यात जर खूप जास्त दूध असलं तर. तर त्या गोष्टीचं तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. बाकी तर काही यांना रोगराईमध्ये काही अडचण नाही, फक्त सेट करण्यामध्ये थोडासा वेळ जाऊ शकतो तुमचा. पण महाराष्ट्रामध्ये सेट झालेल्या शेळ्या जर तुम्ही घेतल्या तर तोही प्रश्न तुमचा मिटतो. बाकी तुम्हाला जी शेळी आवडते ती बघा. बाकी गावरान शेळी ही चांगली आहे आणि काठेवाडी शेळी ही चांगली आहे, कारण गावरान उस्मानाबादी वर्षानुवर्षे चालत आलेली शेळी आहे, त्याच्यामुळं आपण तिला नाव ठेवू शकत नाही. आणि काठेवाडी शेळी ही वर्षानुवर्षे चालत आलेली आहे, तर तिलाही आपण नाव ठेवू शकत नाही. दोघांचीही स्तुती करणं आपलं काम आहे, पण गावरान शेळीपेक्षा उत्पन्नाच्या बाबतीत जर विषय घेतला तर काठेवाडी शेळी कधीही पुरते मित्रांनो. बाकी तुम्ही गावरान शेळ्यांपासून सुरुवात करून काठेवाडीमध्ये उतरू शकता, कारण मीही सुद्धा हे बघा आता ही समोर दिसते ही उस्मानाबादी गावरान आहे, तर काठेवाडी शेळ्यांच्या खांडामध्ये मी ही शेळी सांभाळलेली आहे, चांगलीच आहे ना, कारण दुधाला चांगली असली तर शेळी कोणतीही चांगलीच असते. तर त्या गोष्टीचं तुम्ही लक्ष असू द्या. गावरान उस्मानाबादी आणि काठेवाडी शेळीमध्ये काय काय बदल होते ते सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केलेला आहे. आणि बरेचसे व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता या काठेवाडी शेळीच्या टॉपिकवर, रोगराईवर आणि बरंच काही, तिला सेट करण्यामध्ये काय प्रॉब्लेम येतात, कसे येतात. हे बघा समोर दिसते ही पहिला रूप आट आहे आणि कशी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. गाभण आहे सध्या. आणि पुढं हा आपला खिल्लारी मुंगळा मित्रांनो, खतरनाकमध्ये माकडं आलेले आहे तिकडे या अभयारण्यामध्ये. बाकी बघू शकता आपली पहिलं रूपाट बोकडापेक्षाही मोठी आहे. बोकड जरा खतरनाक आहे, अजून 8-10 महिन्याचा आहे, ती 1.5 वर्षाची झाली तर फरक तर पडणारच. बाकी शेळ्या वगैरे कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.